सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं वारं जे आहे त्याचा प्रचंड वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मतदारसंघातील अनेक अडचणी असतील, समस्या असतील, त्याबरोबरच आपण नेमकं या मतदारसंघातील लोकांची भूमिका काय आहे, कल कुणीकडे आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मोडनिंब जिल्हा परिषद गटामध्ये जे आता आहे लढत जी आहे ती पारंपरिक आहे, पण लोकांच्या वेगवेगळ्या समस्या असतील, अडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी कुणी कार्यरत राहिलं, प्रयत्नशील कुणी राहिलं आणि त्यामुळेच आता आपण गावोगावचा मोडनिंब जिल्हा परिषद गटातील ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. आणि आज आपण या ठिकाणी वरवडे या ठिकाणी असणार आहोत आणि आपल्यासोबत इथले ग्रामस्थ असणार आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone News. काय आपलं नाव?
अक्षय शाजी गायकवाड.
काय आता झेडपीची निवडणूक लागली, मध्यंतरी आता ही दुर्घटना झाली अजितदादा पवारांची, आता भावना आहे सांगितल्या, पण नेमकं वरवडे गावच्या काय समस्या होत्या, काय सोडवण्यात आल्या का नाही?
वरवटच्या जी समस्या होत्या, पाण्याची जी अडचण आहे, ही खरं तर आदरणीय दादांनी सोडवली.
बर
आणि कारखान्याचं झालं, हे झालं, ऊसाचं दादा नेते 10 दिवसाला पेमेंट आहे.
बर
म्हणजे असं दादा लोकांनी काय गप्पा हाणत नाही, दादा 3500 देतो यावून त्यावून असं काय बाकीचं नाही, जी बोलत ती करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे पहिले, त्यामुळं जी म्हणाल ते आम्ही करणार आहे.
बर बर. आणि दादा पक्ष फिक्स झाला
रणजित भैया दादा म्हणाल ते आम्ही करणार, काय अडचण नाही.
आता गेल्या लोकसभेला वातावरण फिरलं होतं, विधानसभेला फिरलं होतं, मग आता झेडपीचं वातावरण कसं आहे वरवडमधलं एकंदरीत?
तर विधानसभेला वातावरण त्यांनी आश्वासन, खोटे आश्वासन देऊन वातावरण फिरवलं गेलं, पण लोकांनी ते आता चूक कळलेली आहे, त्यामुळे लोक आता बोलणार नाही त्या गोष्टी.
हा बर. पाण्याचा प्रश्न काय वरवडचा नेमका?
पाण्याचा आता तुम्ही बघताय सगळीकडे सोशल मीडियावर, आता पाणी आता डिसेंबर जानेवारी सुरुवातीला चालू व्हायला पाहिजे होतं, पण चालू झालं नाही. शेवटी रणजित भाईनं दादा या माध्यमातून, कारखान्या माध्यमातून 20 लाख रुपये भरून पाणी चालू केलं. आता 1-2 दिवसात वरवडला पाणी येईल आमच्या.
दादानी प्रश्न सोडवलाय बाहेर.
आमच्यातले आता सध्याला पाणी निघले, पाण्याची गरज होती आता. आता येईल पाणी आमच्याकडे एक दिवस. त्याने 20 लाख रुपयाचा चेक दिलाय कारखान्यामार्फत.
शिवानाना आणि भारत शिंदे खरं तर आता ही दोघं आपल्या प्रश्नांसाठी प्रयत्न करतायत, मग आता तिथं नेमकं काय वातावरण आहे?
वरवडमध्ये होईल शिवनाना.
कारण बरेच जण म्हणते ती भाजपमध्ये गेल्यामुळं
म्हणणारे बरीच असतील, पण आम्ही तर वैयक्तिक शिवनाना देणार मत.
काय शिवानाना काय काम काय आता नेमकं?
शिवनाना म्हणजे कसं, आता आपलं जर काय एखादं सर्वसामान्य माणसाचं काम असलं तर ती लगेच मार्गी लावणार काम आहे शिवनानाचं काम.
एक घाव दोन तुकडा असं बरीच चर्चा होती.
जाग्यावर.
हा बरं, आता आपल्यासोबत आणखी काही असणार आहेत, त्यांच्याकडनं पण आपण जाणून घेणार आहोत. काय आपलं नाव काय?
तर काय वरवट मधली काय परिस्थिती आहे? पंचायत समिती आता निवडणुका जोरात लागलेल्या आहेत, काय पारडं कुणीकडे जड होतं?
शिवनाना
काय पण शिवनाना म्हणजे काय आहे?
समोरचा उमेदवार तसा ही नाही, तेवढा तुल्यबल नाही. जे काम पाहिजे, जे लोकांना पाहिजे ते त्याच्याकडे नाही. हे कसं आहे जे आपलं शिव
मग काय वरवड मधल्या काय अडचणी काय आहेत नेमक्या?
मध्ये जेवढ्या अडचणी आहेत तेवढ्या बाहेर दादाने आपलं काम सगळं बऱ्यापैकी केलेलं आहे.
हे ऊसाच्या बाबतीत कारखाना अडवणूक करतोय असं बी बोललं जातंय की
काय नाही, नुसतं नुसतं गाजर धावते ती बाकीची. दादाचं काम थोडं लेट आहे पण थेट आहे.
भावाच्या बाबतीत लई चर्चा झाली.
भावाचं काय ना, दादा सरकारी अजून तर कोण दिलं नाही
बर.
आणि देऊ बी शकत नाही. दादा कसा बोलत नाही पण करून धावते.
रणजित भाया पण लय असं
रणजित भाई चांगले, काम चांगलं, काम करते.
काम चांगलं आहे सध्या. भाजपमध्ये गेल्यामुळे काय नाराज लोक म्हणतील की आता काय
काय ना काय नाही, लोक विकासावर जास्त हे आहे. लोकांना पाण्याच्यामुळं लोक हे करते. यांचं कसं आहे, काम करते, ती काय सांगत नाही की आम्ही ही केलंय किंवा आम्ही ही देणार आहे. त्यांच्याकडे तसली बाकीच्या सारखं टंटबाजी नाही. बाकीचं कसं आहे, नुसतं टंटबाजीवर चालू आहे राजकारण, यांचं टंटबाजी नाही.
बर बर बर. हे आता रणजित भाई असतील किंवा दादा असतील, हे स्टंटबाजी करत नाहीत, ते आम्हाला महत्व देते. काय लय ही सकाळ सकाळ वरवड मध्ये गॅस सगळे बसलेली, चहा पाणी नाश्ता वरून झाला.
झालं या चहा पाणी नाश्ता वगैरे झाला. वारा असल्यामुळे जरा दादा कारखान्यात गेल्यामुळे थोडंसं लोकांमध्ये हे झालं होतं, नाराजी, दुःख झालं होतं. जरा हे होतं, पण आज जरा थोडंसं गाडा यायला लागला रस्त्यावर पुरावा.
बर बर. काय आता
बघून येताना लागले ती लोक इकडे तिकडे फिरायला.
फिरायला लागली, काय मग वातावरण काय आता वरवट मधलं वातावरण काय महत्वाचं? मतदान म्हणजे होतंय वरवट मधनं, लीड दिलं जातं कुठल्या तरी पक्षाला, मग ह्या वर्षी काय
हो, लीड दिलं जातं की आता खासदारकीला जवळजवळ आमच्या गावातनं 500-600 मताचं तुतारीला लीड होतं. आमदारकीला परत ती वारा बदलली, 10-15-20 मताचं लीड रणजितभाई शिंदेला मिळालं सफरचंदात. त्या वर्ष दीड वर्षाच्या काळात तुम्हाला चालू आमदार खासदारांनी विकास केलेला बघायचा असेल ना तर जरा परिसर जाऊन बघून या, 1 किलोमीटर काय परिस्थिती, काय विकास झालाय बघून या तुम्ही जाऊन, मीडिया घेऊन जावा, कॅमेरा.
नाही झालं नाही.
रस्त्यात खडा का खड्यात रस्ता हीच कळणार. आणि निवडणुकीच्या अगोदर एक वर्षभर मी स्वतः मागणी करून अर्धा किलोमीटर रस्ता डांबरी झालेला आहे.
ए,
तिथनं पुढं काय आमदार बदलला, खासदार बदलला, काय काम झालं नाही.
मग केली लोकांनी खासदार बबनराव.
100% मान्य जायचं ती हे आता खाजगीत बोलते, तुमचे कार्यकर्ते काय एवढे हाणतात त्याचा काय विषय नाही. सामान्य मतदाराला कळतंय रस्त्याने जाताना किंवा काय अडचण आहे या कशा पद्धतीनं काय झालं. म्हणजे ही आमदार खासदार जे आहेत ही थोडक्यात जाहिरातीवरलं प्रोडक्ट आहे. लोक जाहिरातीचा माल एकदाच घेतात, परत परत टीव्हीला बघून आपण साबण घेतो, त्याला रिझल्ट नाही आला की परत दुसऱ्या पण तुम्ही घेता का?
मग आता ह्या
ते असा प्रकार आहे आमदार खासदार.
मग आता झेडपी पंचायत समितीला आमदार खासदाराचं काही चालणार नाही म्हणतात.
100% चालणार नाही, 21-0 होणार माढा तालुक्यात.
बर. नाही, गेल्या 30 वर्षापासून बबनदादाचं वर्चस्व आहे पंचायत समितीवरती, झेडपीवर किंवा पंचायत समितीवर, ती आबाधित राहील असं.
आबादीची 1 ते 1% आहे, त्याला कारण घ्यायचं त्याला म्हणजे ह्यांनी असं फसवगिरी करून मतदान घेतलं आपल्या माढा
काय कारण आहे? कोणी घेतलं?
या तुतारीवाल्यांनी. त्यांनी पहिल्यांदा आपली जनता ही विकासाला प्राधान्य देणार आहे माढ्यात. ह्यांनी काय केलं म्हणजे तुम्हाला 3500 रुपये भाव देतो, 3500 भाव देतो म्हणले. लोकांनी वाटलं याला खरंच बबन दादा इतकं पैसे आणतो या, म्हणजे 500 रुपयाला आबा पैसे ज्यादा देते टनाला. मग आपलं एक मत इकडं दिलेलं बरं, 500 टनाला मिळते ते. आणि माढा तालुका म्हणजे सगळा सगळा बाधित ऊस पिकवणारा शेतकरी, त्यामुळे मतदान तिकडं झालं. त्याने काय 500 दिलं का नाही. आता ती काय म्हणते ती, आम्ही कधी बी देतो तुम्ही द्या, आम्ही 100 दिलं तुम्ही 200 द्या, आम्ही 100 त्यांनी 100 दिलं की आम्ही 200. पण मुळात ज्यांनी 200 300 द्यायला विषय नाही, त्यांनी 3500 द्यावं. त्यांनी 3500 नाही दिलं की बाबांना गुंड 3500 एक आम्ही घेणार, हनुमंत गरड पहिला घेणार तिथून दारात जाऊन बसणार तिथं. पण मला गॅरंटी आहे त्यांनी 3500 दिले बाबांना 3500 एक घेणार गेल्या वर्षी जातो. आणि इथनं पुढं कधी पण त्यांनी बबनदादा दराच्या बाबतीत आणि खरंच त्यांनी जर दम असलं त्यांच्या तर बबनदादा सारखं 10 दिवसाला पेमेंट द्यावं, बबनदादा 10 दिवसाला देते त्यांनी 5 दिवसाला द्यावं, आणि मग लोकांची बराबरी करावी बबनदादाची रणजित भाई.
ऊसाची प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. गेल्या 30 वर्षात काय विकास केला नाही असं म्हणतोय तुम्ही. आता म्हणताय माढा तालुका ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातोय. म्हणजे ऊस कुठून आला नेमकं कशावर?
त्यासनी विचार आहे कुठं आलेलं ते विकास केला नाही. एका वर्षात कळलं की लोकांना ही सिनेमाडा बंद पडली होती, त्यासनी नाही लागा किती लिटर आहे लागतं पंप हाऊसला, केबल जळली होती त्या दिवशी कारखान्यावर केबल.
50 माणसं देतो म्हणजे अशी चर्चा आहे.
अहो 50 माणसं ह्यांची 5 दिली की त्यांची 10 देणार होती ना, हे तर खरं आहे. हे जाहीर सभेत म्हणली होती की बबनदादा 5 देणार माणसं असेल तर आम्ही 10 देणार, बबनदादा 10 लाख देणार असलं तर आम्ही 20 लाख देणार. त्यांनी का दिलं नाही? ह्या वर्षी 2 कोटी 70 लाख बिल थकले सिनेमाडाला, 70 लाख लाईट बिल आहे, रोज 1.5 लाख लाईट बिल येते मोटरला, का दिलं नाही त्यांनी? अहो शेतकरी गरज बघून सनी गोरगरीबाकडे बघून बबनदादांना अमेरिकेत असून इथं रणजित भाईला 20 लाख रुपये त्याची कारखान्यानं द्यायला लावले आणि त्या आमच्या शेतकऱ्या पानपट्टीतून ते पैसे भेटले. मग त्यांनी का दिलं नाही? तर त्यांनी द्यावं, चालवावी योजना. वेळ यायला बोलता पाहण्याच्या लोकांनी गाजर दावा घेऊन निघून जायचं, त्याच्या व्यतिरिक्त काय करत नाही.
मग आता लोकांना हे सगळं कळलंय म्हणा.
कळायला नाही, इथं काय
विधानसभेला आता पश्चाताप बऱ्याच लोकांना चर्चा होती का
अहो ते खाजगी बोलते, तुमचं मीडिया पुढे किंवा पुढे पुढे बोलत नाही, पण 100% खाजगी बोलते,
म्हणजे आता ही चूक होणार नाही बरं, आता वरवडमध्ये काय आहे नेमकं कोणाला बाजूला एकीकडे म्हणतात की दादा आणि भैया ही त्यांचं स्वतःच लोक लपवण्यासाठी कामाला
100% चूक होणार नाही. लपवण्यासाठी गेलेली त्यांनी उघड जाहीर करावं, तपासलं लावावं, तपासण्या जावं कोर्टात कुठं जायचं त्यांचं खुलावं नाही, काही नाही, नुसतं राजकारण करते. आता त्यांनी 350 कोटीचा घोटाळा केला, लोकांनी पैसे वाटले इथं मतदारसंघात, त्याचा हिशोब नाही काय नाही. मग लोकांचं काय आपल्याकडे एक गोट करतात, चार गोट त्यांच्याकडे होते, त्यांनी लक्षात घ्यावं.
बरं, आता झेडपीत काय होईल आता वरवडमध्ये भले उजवी किती भाग आहे असा इकडे पडला, काय होईल नेमकी परिस्थिती काय?
प्रत्येक गावाने 200-300 प्लस आहे कमळाचा उमेदवार, त्याच्या पुढे मी काय सांगत नाही.
तर सध्या तर आपण वरवडमधल्या ह्या नागरिकांशी मतदारांशी संवाद साधतोय, आणखी काही मतदारांशी
आणि दुसरा एक आरोप केला जातो की विरोधकांचा ऊस नेत नाही. त्यांनी ही जी म्हणते ही खोट आहे. काय झालं, गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी दुष्काळ होता, धरण भरलं नव्हतं, त्यामुळे ऊसाला लागणी हे लेट झाले गेले वर्षी. आणि पाऊस उघडल्यावर धरण भरल्यावर प्रत्येक भागातल्या लोकांनी ऊस लावले आणि ह्यांच्या नोंदी उशिरा जेवल्या आणि प्रत्येकाला वाटायला लागलं ऊस माझा पहिल्यांदा जावं, महिन्यात लागण्या झाल्या ऊस काय महिन्यात उचत नाही. आणि ह्या लोकांनी बऱ्याच लोकांनी नोंदी पण दिल्या नव्हत्या. आणि खोटा आरोप करते की विरोधकांचा ऊस नेत नाही. खरं तर विरोधकाचा ऊस या आधी पडील नेत नाही. जाऊन पाहुणं रावळ कोण असलं तर बघा, चौकशी करा, पंढरपूर बघा, आमचे नातेवाईक सभासद कारखान्याला फाउंडेशन सभासदाचं ऊस आमदारकीला सफरचंदाला मतदान दिलं म्हणून त्यांचं लोक त्या लोकांचं ऊस नेत नाही.
ती ऊसाचं राजकारण
ती ऊसाचं राजकारण कधी, तिथं ऊसाचं राजकारण कधीच होत नाही.
तर काय आता प्रातिनिधिक स्वरूपात आपण संवाद साधतोय, आणखी काही वरवटकरांशी आपण संवाद साधणार आहोत. मोडनिंब जिल्हा परिषद गटातील निवडणूक जी आहे ती आता पारंपरिक अशीच झालेली आहे, ते सर्वांच्या आता लक्षात आलेलं आहे. कारण जिल्हा परिषद मधलं जे वातावरण आहे आणि पंचायत समितीचं बहुतांशी पंचायत समितीतले नवीन उमेदवार असले तरी जिल्हा परिषदेची मात्र पारंपरिक लढत होती या ठिकाणी. वरवटमधला ग्राउंड रिपोर्ट आपण घेतोय, काय सांगाल आता दोन्हीकडे सुद्धा तुल्यबळ लढत होती, दोन्ही उमेदवार जे आहेत ते एकमेकाला तुल्यबळ आहेत, पक्षाच्या इकडे तिकडे अदलाबदल किंवा हे पण झाले उमेदवारांनी केलेलं आहे, कसं बघताय?
पक्षाचे उमेदवार पुढचे उमेदवार जुनेच आहेत, त्यामुळे पक्षश्रेष्ठ्यांनी जो निर्णय घेतला तो योग्य घेतला असं वाटतंय. पुढचा उमेदवार तोच असल्यामुळे ह्या बाजूला हा उमेदवार तोच पहिल्यांदा द्यावा लागला असं वाटतंय.
बरं, काय वरवटमधली काय परिस्थिती होती की काय अडचणी काय आहेत नेमक्या आणि त्या सोडवण्यात आलेल्या आहेत का?
विरोधात मतदान विधानसभेला गेल्यामुळे ऊसाच्या बाबतीत बऱ्याच अडचणी आल्या.
बर
ऊस विरोधकांचा नेलेला नाही.
बर
80% ऊस हा वरडमधला बाहेर गेलेला आहे,
बर. माढ्यात गेलाच नाही का मग?
माढा कारखान्याला गेलेला नाही.
बरं, आता भारत आबा शिंदे आणि शिवाजी कांबळे यांच्यासह आता बाकीचे पण उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर आता त्यांच्या भारत आबांच्या मिसेस असतील किंवा शिवनानाच्या मिसेस, आता हे जागा तशी आरक्षित झाल्यामुळे महिला उमेदवार आहेत, पण खरी लढत आता ह्या दोघातच पाहायला मिळते, नेमकं काय?
तसं काही नाही, उमेदवार महिला आहेत, आरक्षणाविषयावर उमेदवारी ही जसं आरक्षण आहे तसं द्यायला पाहिजे होती
हम्म. बर, असं थोडंसं वाटतंय आरक्षण आहे जसं आहे तसं ते उमेदवारी द्यायला पाहिजे.
असं वाटतंय. हा, द्यायला पाहिजे होती.
बर बर. हा, काय काय तुमचं काय? बरं, हा. बरं, आता काय मग, आता मतदान तर करावंच लागणार आहे, कोणत्या बाजूने असेल आणि का असेल?
काय तर पवार साहेबांच्या विचारावर चालणारा माढा तालुक्यात आणि विजय खासदार साहेबांच्या विचारावर चालणारा हा गटामध्ये ते होणार.
प्रभावी मग भारत आबा शिंदे पारडं जड आहे असं वाटतंय तुम्हाला?
हा, जड आहे, जड आहे.
बरं, काय विकास कामं काय झालीत का पक्षाच्या माध्यमातून किंवा स्थानिक ह्याच्या माध्यमातून काय झाले?
विकास काम काय जास्त झाले नाही.
बर, वातावरण तर आता
नाही आहे निवडणुकीचं वातावरण, पण आता इथं कसं आहे सध्या तरी आताचं चित्र सन्माननीय आमचे नेते शरद पवार साहेब यांच्या पक्षाचं पारडं सध्या तरी जड आहे.
हा. हम्म. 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 बर.
आता शेवटी लोकांचा कौल आहे, उद्या काय होतंय काय नाही.
हम्म.
आणि हे जे उमेदवार आहे ते तुल्यबळ वाटत होते, पण तरी सुद्धा शिवानापेक्षा भारताबाचं पारडं थोडं जडच आहे आजच्या व्यक्तीला तर.
हम्म. बर. हम्म.
आता शेवटी राजकारण आहे, कोणाचे परत हेवे दावे पाहुणे रावळे अमुक तमुक हे ते इकडे तिकडं पब्लिक झालं तर ते काय सांगू शकत नाही उद्या.
हम्म. हम्म. पण बऱ्याच वेळा, हा, बऱ्याच वेळा मोडनिंब जिल्हा परिषद गटामध्ये पै पाहुण्याचं राजकारण होत आलंय, आता बघत आलाय सगळं आपण.
हां हां बोला की. हां हां बरोबर आहे की.
मग आता ही बर,
आता इथं पण तेच होणार आहे. हा, इथं पण होणार आहे की.
पल्लवी पाटीलचा अर्ज मागे घ्यायला लावला की.
नाही, ते दुर्दैव.
बर.
पल्लवी पाटीलचा जो अर्ज मागे घेतला पांडुरंगांच्या कृपेनं त्यांच्या यावेळेस लक लागली असते, पण त्यांनी अर्ज पाठीमागे घेतला, तो कुटुंबाचा दुर्दैव त्यांचा.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या असं आम्ही जर म्हटलं तर मी शेकापचा कट्टर समर्थक आहे, मतदार आहे.
हम्म. हम्म.
जे अण्णा म्हणतील किंवा तात्या म्हणतील त्याच्यानुसार चालणारा. आता हे आम्ही अजितदादा भाऊंच्या पाठीमागे आहे, नाही असं नाही.
हम्म.
ब्रह्मदेव जरी आला तरी आम्ही त्याच्यात बदल करणार नाही. पण
अजितदादाची पण उमेदवारी डावलली की पंचायत समिती.
हा, मग तेच दुर्दैव आहे ना.
हम्म. हम्म.
पल्लवी पाटील किंवा अजितदादा आमचे त्यांची उमेदवारी डावलली हे दुर्दैव.
हम्म. हम्म.
आणि आता भविष्यात त्यांना कमी चान्सेस भेटणार.
बर.
कितीही प्रयत्न केले तर हे कुठं तर हे पद देतो ते पद देतो म्हणून जरी दाखवलं तर मिळेल त्यावेळेस खरं.
हम्म.
निवड जनतेतून निवडून येणं आणि असं तुमच्या आश्वासनावर जगणं यात आसमानाचा फरक असं मला तरी वाटतं.
हम्म. हम्म. बरं, मग महत्वाची वरवडमध्ये काय अडचण आहे नेमकी जी किती आतापर्यंत सोडवली गेली नाही, असं काय वाटतंय नेमकं?
आता वरवडमधल्या ज्या अडचणी आहेत ते अभ्यासक सांगतील. आता मी जर बोलायचं म्हणलं तर ते थोडं वावगं ठरेल, त्याच्यामुळं जुन्या जाणत्या लोकांना विचारा.
हम्म.
आता शिक्षणाचा दर्जा सुधारला तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले शिक्षणाचा जो दूध पेल तो वाघिणीसारखा डरकाळल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हम्म.
तसे शिक्षणावर भर द्यावा.
हम्म.
मराठी शाळा असेल, गावचे वाड्या वस्त्यावरचे रस्ते असतील, हा वरवडे परते रस्ता आहे, आणखीन इकडं वाडी वस्तीवर जाणारे जे रस्ते आहेत ते चांगल्या दर्जाचे बनवून द्यावे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि उर्वरित तुमच्या गावाच्या समस्या काय असतील त्याच्यातून या पुढाऱ्यांनी सहकार्य करावं, एवढीच अपेक्षा बाकी काय.
हम्म. तुम्ही लय अतिशय महत्वाचा मुद्दा, चांगला मुद्दा सांगितला. राजकारण होत राहील किंवा अनेक, पण ग्रामीण भागातलं जी जिल्हा परिषदेची शाळा आहे, रस्ता आहे, आरोग्य सुविधा.
हा हा बरोबर आहे की वादविवाद मिटावे, शेतकऱ्यांच्या रस्त्याचे प्रश्न सोडवावे या लोकांनी.
हम्म. हम्म.
बाबा आता हे कर्तबगार लोक आहेत, पण त्यांनी म्हणण्यापेक्षा आपण म्हणलेलं बरं.
हम्म. हम्म.
त्यांनी म्हणणार मी हे काम केलं, मी ते काम केलं, पण जनतेसमोर काय काय केलं ते त्यांनी दाखवून द्यावं.
हम्म.
उर्वरित कामं राहिलेली करावी.
हम्म.
आणि शेतकऱ्यांचे रस्त्याचे प्रश्न असतील किंवा आणखीन कोणाचे बांधाचे वादविवाद असतील ते थोडक्यात बसून मिटवले तर बरं होईल ना.
हम्म. हम्म. पक्ष म्हणून आता ही निवडणूक बघितली, व्यक्ती म्हणून.
पक्षाचा विषय नाही, व्यक्ती म्हणून जर तुम्ही हा निर्णय घेतला तर बरं होईल. मग तुम्हाला परत कोणा पुढे हात जोडायची पाळी येणार नाही.
बर, मग आता ते
तुम्ही चांगली कामं करत राहिला.
हम्म.
आणि तुम्ही जर प्रत्येकाच्या घराघरात जर भांडणं लावत बसला तुम्हाला कोण विचारणार आहे?
हम्म. कोणी लावले भांडणं घराघरात?
अनेक अशी पुढारी आहेत एकमेकाला उचलून धरण्यासाठी हे दावे काय गावातले किंवा तालुक्यातले असतील ते तसं काय ऐकायला भेटतं.
बर. हम्म. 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 तर अतिशय महत्वाच्या मुद्द्याला ह्यांनी हात घातला. सर्वसामान्यांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या अतिशय साध्या आणि सोप्या आहेत. जिल्हा परिषद लोक लेकरं जी आहेत ती सर्वसामान्य कुटुंबातली जिल्हा परिषद शाळेत शिकत असतात आणि त्या शाळा सुधारल्या पाहिजे.
बरोबर आहे.
तुमची काय अपेक्षा आहे आता? ह्या अपेक्षाच नाही का?
नाही नाही, माझी नाही काय मला.
मग मतदान तुम्ही तसंच करणार आहे का?
नाही नाही, भाजपवाले कांद्याला भाव देत नाही, भाव देत.
काय अपेक्षा नको, काय नको, मतदान तसंच करू, असं काय ठरलंय का? काय ठरलंय नेमकं?
कसं आहे आता, भाजपवाले कांद्यालाही भाव देत नाही महत्वाचं.
बर बर
दोन्ही पण उमेदवार जुने पाहिजे पहिल्यापासून, ह्यातला नौका चेहरा पाहिजे होता असं लोकांचं, या मतदारसंघात लोकांचं म्हणणं आहे.
बर. नवीन चेहरा. बर. हा, तुमचं नाही का मत?
मग माझं पण आहे ना.
हा, म्हणजे आता मतदार आता कसं होतं, एक पहिल्या 2-4 टर्म एक मतदान असं चुरशीनं होईल, आता ह्या वर्षी होईल का नाही?
हां ह्या वर्षी आता काय लोकांच्या भ्रम निर्माण झाला त्यांच्या मनामध्ये, कसं मतदान कोणाला द्यायचं, कसं करायचं, कारण नवा चेहरा पाहिजे होता ना त्या मतदारसंघात महत्वाचा.
बर. हम्म. हम्म. बर.
पल्लवीताई पाटील उमेदवारी पाहिजे होती.
हम्म. हम्म.
त्या हायस्कूलसाठी त्यांनी जागा दिली, 2 एकर सगळं.
हम्म.
असं एक आमच्या गावाचं म्हणणं होतं. त्या शिक्षण गाव झाला
ते निवडून सुद्धा आले असते.
बरं, विषय असा आहे की त्यांचीच उमेदवारी कापण्यासाठी काय आणि पक्षातल्या लोकांनीच हे केलं, मग त्याच्यावर राग नाही का तुमचा?
आणि ते निवडून पण आले त्या. मग त्या राग आहे, पण आता काय इलाज नाही, नाही झालं राग
पण नाही ना. बर. पण आता तुम्ही म्हणला की भाजपानं काय कांद्याला भाव दिला नाही किंवा शेतकऱ्याला, तर लाडकी बहीण पण एकीकडे चालवते ती.
लाडकी हा ते लाडकी बहीण, कारण त्याला राज्यपालची परवानगी आहे.
ते विकत घेतलं होते लाडक्या बहिणीला, चालवलं म्हणजे काय झालं, विकत घेतलं त्यांनी.
उगा आपलं असं चालवते ती म्हणून खरं काही नाही
बर. बर. पण महाडीबीटी आलंय, शेतकऱ्यांना ट्रॅक्टर मिळतंय, ऊस काय बियाणं बे असतील असं मिळतंय, शासनाची योजना आहे की नाही, कसं म्हणायचं?
आहे की चालू आहे ते योजना.
बरं, मला सांगा, जाऊ दे आता हे सगळा विषय राजकारणाच्या पलीकडे जाईल. वरवटच्या काय अडचणी तुम्हाला काय वाटते, कसं सोडवलं पाहिजे?
बरोबर. अडचणी सर्वसाधारण लोकांचं कसं आहे, रस्ता वाडी वस्तीवर जाणारा म्हणजे आता शाळेकडे इकडे तिकडे यायला हे रस्तं व्यवस्थित सुटलं पाहिजे, ही कामं झाली पाहिजे रस्त्याची.
हम्म. हम्म. मग आता काय मतदान वरवड्यातलं मतदान कसं होईल?
मतदान आता काय मग आवाजा मागं जरा होणार मतदान जास्त.
बर, दुरंगीच लढत आहे बरं का, पण तरी
हां, दुरंगी लढत आहे तरी पण आबाला चांगलं होईल माझं.
काय होईल, काय कायसाठी काय होईल? आता मी म्हणलं की ह्याने पण म्हणलं की पै पाहुण्याचं पण राजकारण आहे, तसं काय होईल का?
ते आता कसं आहे त्यांच्या म्हणणं, हां मग तसंच होणार तर कसं होणार, पै पाहुणे असताना होणार आबाला मतदान जास्त.
बर, चेहरा महत्वाचा नाही म्हणायचं जिल्हा परिषद.
चेहरा महत्व नौका चेहरा पाहिजे होता. ही वेळोवेळी दोन्ही उमेदवार शिवानंद आणि भारताबा पहिल्यापासून ह्या मतदारसंघात पहिलीच उमेदवार आहे.
मुरब्बी आहेत ते.
बर.
नवीन चेहऱ्याला संधी तुम्ही देणार, या मतदारसंघात नवीन चेहऱ्याला संधी पाहिजे होता, हे महत्वाचं आहे.
हा. तर सध्या तरी वरवडचा आपण ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. प्रत्येक जे समर्थक असतील, मतदार असतील, ते त्यांच्या त्यांच्या अँगलमधून, त्यांच्या त्यांच्या दृष्टिकोनातून आपले मत व्यक्त करत आहेत. कोणी भाजपाचे शिवाजी कांबळे यांची बाजू घेत आहेत, तर कोणी राष्ट्रवादीच्या भारत आबा शिंदे यांची बाजू घेत आहेत. पण ह्या ज्या भावना आहेत त्या सर्वसामान्य आहेत की रस्ते, आरोग्य सुविधा ह्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत आणि निकालानंतर मात्र खरं वास्तव समोर येणार आहे. सध्या तरी वरवट मधला आपण रिपोर्ट घेतलाय. कॅमेरा पर्सन समीर मुलानीसह मी रमेश शिरसट, वरवडे.